तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या या मराठी ब्लॉगमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी आज लाडक्या बहिणीचे मकर संक्रांतीचे आज काय किती पैसे येणार व कोणाला येणार आज मी पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर सर्वात अगोदर लाडक्या बहिणींना तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आहे, जी म्हणजे चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर मकर संक्रांत लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये तारीख आणि वेळ जाहीर, खात्यात जमा यादीचे नाव पहा. म्हणजे तुम्हाला तारीख आणि वेळ ही पूर्ण तुम्हाला माहिती मी सर्व डिटेलमध्ये देणार आहे. तर लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सध्या सोशल मीडियावर आनंदाची बातमी पसरत आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहेत. मात्र पंधरा जानेवारीला होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मुद्द्यावर राजकीय संघर्ष पेटण्याची चिन्हे दिसत आहेत. तर सोशल मीडियावर पोस्ट्सचा पाऊस, म्हणजे आगामी निवडणुकीच्या धामधुमीत देवाभावांकडून लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट अशा आशयाचे संदेश आणि पोस्ट्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. दोन महिन्याचा हप्ता नोव्हेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर महिलेला महिला डिसेंबर हप्त्याची वाट पाहत आहेत. आता डिसेंबर आणि जानेवारी एकत्रित पैसे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी मिळतील अशी चर्चा आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी पो यांची एक पोस्ट. मुंबईत भाजप उमेदवार तेजस्वी घोसाळकर यांनी ही माहिती सोशल मीडियावर शेअर केली आहे. मकर संक्रांतीचा सण गोड करण्यासाठी महायुती सरकारने ही भेट दिल्याचे त्यांनी म्हटले असून दहिसरमध्ये प्रचारामध्ये त्यांनी हा शब्द दिला आहे. तर आता निवडणुका आणि आचारसंहितेचा पेच. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्या आहेत. मतदानात अवघ्या एक दिवस आधी म्हणजेच चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला एवढ्या मोठ्या निधीचे वाटप करणे हे निवडणूक नियमांचे उल्लंघन आहे, असा प्रश्नही उपस्थित होत आहेत. तर विरोधकांचा आक्षेप, निवडणुका जिंकण्याच्या उद्देशाने मतदारांना अशा प्रकारे प्रलोभने दाखवणे हा आदर्श आचारसंहितेचा भंग असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. यावर निवडणूक आयोग आयोग काय भूमिका घेत आहेत यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. तर राजकीय महत्त्व, विधानसभा निवडणुकीत ही योजना महायुतीसाठी अत्यंत यशस्वी ठरली होती. करिश्मा महापालिका निवडणुकीतही पुन्हा घडवून आणण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी कंबर कसली आहे. लाभार्थी महिलांची प्रतीक्षा राजकीय कोट्यवधी महिला आतापर्यंत नोव्हेंबरचा हप्ता मिळाला आहे. मात्र डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अद्याप प्रलंबित असल्याने महिलांमध्ये उत्सुकता आणि संभ्रम दोन्हीही आहेत. जर मकरसंक्रांतीला हे पैसे जमा झाले तर महिलांसाठी मोठा आर्थिक दिलासा ठरेल. तर मकरसंक्रांतीचा सण आणि निवडणुकीचे मतदान यांच्यामध्ये केवळ चोवीस तासांचे अंतर आहे. अशा स्थितीत भाजप नेत्यांनी केलेले दावे प्रत्यक्षात उतरतात की आचारसंहितेमुळे हा निधी रखडतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तुमचे नाव लाडकी बहीण योजनेच्या नवीन लाभार्थी यादीत आहे की नाही हे ऑनलाईन कसे तपासायचे याची पद्धत तुम्हाला जाणून घ्यायची आहे का? जर जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा किंवा तुमचं नाव तुम्ही सेंड करू शकता. ही तुम्हाला माहिती तुमची चेक केली जाईल. तर लाडक्या बहिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.